समर्थ. swamimurtya.com ह्या वेबसाईटवरून तुम्ही डायरेक्ट ऑर्डर करू शकता, कारण दिवाळीचा लोड आहे बरं का. आणि लक्ष्मीपूजनसाठीच हवी असेल कुंचन सेवा तर तुम्हाला प्रत्यक्षात आमच्या शॉपला यावं लागेल. तर ही ऑर्डर जी आहे पूनम पवार सातारावरून ताईंची ऑर्डर आहे. तर बघू शकता, मी माझ्या स्वतःच्या हाताने सगळे कुंचन विधिवत सिद्ध केलेले असतात. हे बघा, ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असा कुंचन ताईने घेतलाय. त्यासोबत मोतीशंख घेतलेला आहे, ताईने बांगड्या घेतल्यात. त्यावर बघू शकता ताईंनी सगळी चांदीची आपल्याकडे रत्न सुद्धा घेतलेले आहेत. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे पोटली घेतलेली आहे येलो कलरची आणि एज्युकेशन ब्रेसलेट आहे. तर ही अशी ऑर्डर बघा ताईंची आहे, सातारावरून आहे. त्यासोबत बघा आईसाहेब ह्या USला चालल्यात आणि USची सुद्धा ऑर्डर आहे, बघू शकताय. म्हणजे साता समुद्रा पार आईसाहेब चाललेले आहेत. तर किती छान आहे ना, आणि खूप भारी वाटतं बरं का की माझं कार्य साता समुद्रा पार जातंय, अमेरिका, US सगळीकडे ऑर्डर पोचतात. आणि विशेष म्हणजे पूजा साहित्य कुठेही मिळतं, पण ती पॉझिटिव्हिटी, ती सकारात्मकता आपल्याकडून त्यांना मिळते, कारण चांगल्या प्रार्थना करून विधिवत पूजा करून हे सगळं साहित्य आम्ही पाठवतो.